राणी आणि फिटनेस ह्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मी परत एकदा स्वागत करते. एक कमेंट आलेली आहे, एका मॅमनी कमेंट केलेली आहे, त्यांना आर्म फॅट त्याच्यासाठी वर्कआउट्स पाहिजे. याच्या अगोदर पण मी व्हिडिओ अपलोड केलेले आहे मॅडम, जर तुम्हाला नसेल भेटले तर मग आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी, तुमच्या आर्मचा फॅट कमी करण्यासाठी, स्पेशली लेडीजमध्ये प्रत्येक लेडीज आहे सिव्हिलियन्स ड्रेस घालतात, शॉर्ट्स घालतात, ड्रेस घालतात, त्याच्यामध्ये मग आर्म्स अगर तुमचे जाड असतील ना तर मग खूप ऑकवर्ड होतं, कम्फर्टेबल नाही वाटत. तेच आर्म्स जेव्हा स्लिम असतात ना खूप छान वाटतं. ड्रेस पण शॉर्ट ड्रेस घाला तुम्ही, कोणताही ड्रेस घाला, खूप छान दिसतं तुमचे हात. किंवा ब्लाऊज घाला, ब्लाऊज पण जर डिझाईन ब्लाऊज असते तुमचे, त्याच्यावरती जर तुमचे हात खूप जाड जाड, दंड तुमचे खूप जाड जाड दिसत असतील ना तर ते डिझाईन उठून नाही दिसत. तर त्याच्यासाठीच आज ह्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी हातांच्या ज्या बाजू आहेत, दंडे तुमचे, त्यांचे वजन, त्यांचा फॅट, त्यांची चरबी कमी करण्यासाठी काही व्यायाम घेऊन आलेली आहे. आज व्यायाम मी बसल्या बसल्याच देते आहे. याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी उभ्यानं काही बसून व्यायाम दिलेले. आजच्या व्हिडिओमध्ये पण मी तुम्हाला बसल्या बसल्या व्यायाम देते. व्यायाम सोपे, जेव्हा तुम्ही TV बघताय ना त्यावेळेस हे व्यायाम करू शकता असे. अदरवाईज सकाळी झोपेतून उठले ना त्यावेळेस लगेच करा, तरी तुम्हाला याचा रिझल्ट भेटेल. पण हे व्यायाम तुम्हाला आहे ना दिवसातून कमीत कमी 2 ते 3 वेळा करायचे. आणि याच्यामध्ये काही नाही की तुम्ही जेवण झाल्यानंतर करा किंवा जेवणाच्या अगोदर, जेव्हा तुमच्याकडे टाईम आहे ना तेव्हा हा व्यायाम करा. तुमचे खांदे पण मजबूत होतील आणि तुमच्या आर्मचा पण फॅट, बाजूचा पण फॅट कमी होईल. त्याचबरोबर इथे ब्राच्या खाली पण तुमचे फॅट जमा होतो तो पण याच्याबरोबर कमी होईल. अदरवाईज मानेच्या खाली जमा असतो चरबी, ती पण कमी होईल याच्याबरोबरच. पण आपल्याला टार्गेट करायचं आहे ते हातांचे दंडांसाठी, बाजूंसाठी. आता पहिल्या व्यायामामध्ये काय करायचं आहे बघा, हातांना वरती घ्यायचं आहे या पद्धतीने. वरती घेऊन काय करायचं आहे फक्त या पद्धतीने. हे बघा, हे हात आहे ना हे तुमचे एकदम असे आले पाहिजे या पद्धतीनं. परत वरती, हे बघा या पद्धतीने. आणि हे व्यायाम तुम्हाला 40-40 वेळा करायचे. व्यायाम सोपे, जोपर्यंत त्या तुमच्या दंडांना ताण पडत नाही, जोपर्यंत तुमच्या दंडांना कळ लागत नाही ना तोपर्यंत करायचा व्यायाम. म्हणजे पहिले 10चा घ्या, मग 20चा घ्या, मग 30चा घ्या, मग 40चा घ्या. 1 2 3 4 5 6 7 8 9 10.
याचाच आता दुसरा व्यायाम देते. मुठ्ठी बंद करून तुम्हाला तुमच्या चेहऱ्याच्या समोर घ्यायची मुठ्ठी एकदम. तुमचे दोन्ही हात तुमच्या चेहऱ्याच्या समोर घ्यायचे आणि त्यांना या पद्धतीनं फक्त साईडला न्यायचे. हे बघ, या जितकं मागे नेता येईल ना तितकं न्या, म्हणजे तुमच्या इथला जो फॅट आहे ना याच्यावरती पण ताण आला पाहिजे आणि व त्याचबरोबर इथे जे खाली येतो ना त्याच्यावरती पण ताण आला पाहिजे. याचं तर आपलं आहेच. हे बघ, जितकं मागे नेता येईल ना तितकं मागे न्या. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. ज्यावेळेस तुम्ही हा व्यायाम कराल ना तुमच्या दंडांना कळ लागते, तुमच्या मानेच्या मागचा जो भाग आहे त्याला पण कळ लागते. तेव्हा तुम्ही कराल ना तेव्हा तुम्हाला फील होईल. बघा तुमचा चरबीवरती ताण पडतोय. तिसरा व्यायाम देते. या पद्धतीनं हातांना घ्यायचं आहे आणि फक्त एक दुसऱ्या हाताला तुम्हाला हे बघा या पद्धतीनं. आणि हा व्यायाम तुम्हाला करायचा आहे 40 टाईम कंटिन्यू करत राहा या पद्धतीनं. कळ लागेल तुम्हाला, ताण पडेल. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. पुढचा व्यायाम. पुढच्या व्यायामामध्ये हे बघा या पद्धतीने हातांना तुम्हाला तुमचे जे कोपरे आहे ना ते बाहेर काढायचे आणि असे एकदम थोडेसे वरती कोणा काढायचं आहे आणि जोडायचे. हे बघ या पद्धतीनं कराल तुम्ही, नक्की तुम्हाला फील होईल. ताण खूप इथे पडतो, या दोन्ही हातांवरती पडतो, जो तुमचा चरबी कमी करायला मदत होईल. व्यायाम सोपा आहे, 40 टाईम नक्की करायचा आहे. या पद्धतीनं जोडायचे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. पुढचा व्यायाम. तर पुढच्या व्यायामामध्ये हातांना वरती घेऊन जायचं आहे आणि तुमच्या मानेच्या मागं घ्यायचं आहे आणि मानेच्या मागे घेऊन हे बघ, फक्त कोपर तुमच्या डोक्याच्या वरती निघाला पाहिजे ह्या पद्धतीने करायचं आहे. दुसऱ्या हाताने ओढून धरायचं, हे बघ या पद्धतीने, आणि ओढायचं इतका तोपर्यंत ह्या असं नाही करायचं, फक्त ह्या पद्धतीनं ओढून धरायचं. ताण तुमचा चांगला खांद्यांना, त्याच्यानंतर तुमच्या दंडांना आला पाहिजे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. सोपे व्यायाम आहेत, नक्की करून बघा. घरातले घरात जेव्हा तुम्ही TV बघतायत तेव्हा, बसलेले आहात, गप्पा मारतायत तेव्हा कधी करा, रिझल्ट नक्की भेटेल. व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया परत पुढच्या व्हिडिओमध्ये.